Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या वर्तमान काळाची काही वाक्य इथे बघूयात. बघा, साधा वर्तमान काळ यालाच आपण simple present tense असे म्हणतो आणि साध्या वर्तमान काळाची काही वाक्य आहे. बघा, फूल लावा. आता हे जे वाक्य आहे ते आपण मराठीमध्ये कशा पद्धतीने लिहिणार? तर बघा, तर लावणे, लावणे म्हणजे काय? टक. Tuck the flower म्हणजे फूल लावा. शर्टची इन करा. इन करा म्हणजे tuck, tuck your shirt, शर्टची in करा. पुढचं वाक्य बघा, त्याच्यासाठी शोधा. शोधणे म्हणजे काय? Search. Search for that, for that त्याच्यासाठी म्हणजे फॉर that. आता ही जी वाक्य आहे सिम्पल प्रेझेंट टेन्सची, ह्यामध्ये आपल्या काय लक्षात आलं आहे की आपण अगोदर सुरुवातीला काय लिहिलेलं आहे? फूल लावा. असं इथे वाक्य आहे, फूल लावा. तर ह्यामधील लावा हे काय झालं? क्रियापद झालं. क्रियापद आपण सुरुवातीला लिहिलेलं आहे, क्रियापद, आणि त्यानंतर इथे नाऊन आहे. ठीक आहे. शर्टची इन करा, टक your shirt, त्याच्यासाठी शोधा, सर्च फॉर that म्हणजे क्रियापद आपण सुरुवातीला लिहिलेलं आहे. माझी ओळख करून द्या. ओळख करून देणे म्हणजे काय? Introduce, introduce me. माझी ओळख करून द्या, इंट्रोड्यूस मी. हे चांगले वाचा. हे चांगले वाचा. Go through this. वर उचल. वर उचल म्हणजे काय? Pick it up. पुढे खाली ठेव. ठेवणे म्हणजे पुट, पुट डाऊन. त्यानंतर पुढे बघा, स्वतःला सांभाळ. सांभाळणे म्हणजे काय? कंट्रोल. Control yourself, स्वतःला म्हणजे your self. शांत हो म्हणजे कूल डाऊन. डावीकडून सरळ जा, गो लेफ्ट अहेड. म्हणतच जा, गो ऑन टेलिंग. इकडे ये, कम here. विश्राम कर, टेक रेस्ट. आपल्या जागी परत जा. आपल्या जागी परत जा म्हणजे go back to your seat. आपल्या जागी म्हणजे go back to your seat. आणि पुढे माझ्यावर विश्वास ठेव म्हणजे बिलीव्ह मी. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण इथे साध्या वर्तमान काळाची काही वाक्य इथे बघितलेली आहेत. I hope simple present tense ह्याची जी मराठीची वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची हे आपण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. त्यापैकीच काही व्हिडिओ, दोन व्हिडिओ जे होते तेच व्हिडिओमधील जे वर्ड्स जे आहे, जे लेटर्स जे आहे, जे सेंटेन्स आहेत ते मी इथे तुम्हाला परत सांगितलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.